नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट बनणारे बेसनपुरीचे लाडू. हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत आणि खाण्यासाठी तर एकदम चविष्ट आहेत. चला तर मग सुरुवात करूयात लाडू बनवायला.
यासाठी मी घेतलेले आहे 1.5 कप बेसन, 1 कप साखर. ज्या कपाने बेसन मोजून घेतले त्याच कपाने साखर मोजून घ्यायची आहे. अर्धा चमचा वेलची पूड, 5 ते 6 काजू. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत. या काजूचे मी काप करून घेतले आहेत. 1 चमचा तूप, चिमूटभर खाण्याचा पिवळा कलर, हा कलरसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि अर्धा कप पाणी. सर्वप्रथम बेसनामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट अशी कणिक मळून घेऊ. घट्ट अशी कणिक मळून झालेली आहे. आता कणकेला थोडंसं तूप लावून कणिक मळून घेऊ आणि 10 मिनिटे झाकून ठेवू. आता 10 मिनिटे झालेले आहेत. ही कणिक पुन्हा एकदा मळून घेऊ आणि त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आता कणकेच्या गोळीला तूप लावून पुरी लाटून घेऊयात. पुरी लाटून झालेली आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या लाटून घेऊयात. सर्व बेसन पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करून पुऱ्या तळून घेऊयात.
थोडा खरपूस कलर आल्यावर पुऱ्या परातीमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेऊयात. सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्यांचे आपण तुकडे करून घेऊयात. सर्व पुऱ्यांचे तुकडे करून झालेले आहेत. ह्या पुऱ्या आता मिक्सरमधून बारीक काढून घेऊयात. सर्व पुऱ्या मिक्सरमधून बारीक करून झालेल्या आहेत. आपण आता एक तारी पाक बनवून घेऊयात. त्यासाठी अर्धा कप पाण्यात साखर ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. पाकाला आता छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये वेलची पूड आणि चिमूटभर खाण्याचा कलर ॲड करून मिक्स करून घेऊयात. पाकामध्ये कलर ॲड केल्याने लाडूंना खूप छान कलर येतो. तुम्ही बघू शकता एक तारी पाक बनवून तयार आहे. आता हा पाक बारीक केलेल्या पुऱ्यांमध्ये ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये तूप ॲड करून मिश्रण मिक्स करूयात. हे मिश्रण थोडं गरमच असल्यामुळे तूप यामध्ये वितळून जाते. आता लाडूचं मिश्रण बनवून तयार आहे. या मिश्रणातून थोडा थोडा पार्ट घेऊन आपण लाडू वळून घेऊयात.
लाडू वळून झालेला आहे. आता या लाडूवर काजू ठेवून थोडं प्रेस करून घेऊयात. लाडू बनवून तयार आहे. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊयात. आपले बेसनपुरीचे चविष्ट लाडू बनवून तयार आहेत.
तर मग तुम्ही पण हे बेसनपुरीचे लाडू नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.